नमस्कार.
नमस्कार.
मी Naresh Kale, regional sales manager, Yashoda seeds मध्ये मराठवाडा आणि कर्नाटका असा एरिया पाहतो. आज आपण आलेलो आहे तळणी या गावामध्ये. इथे आपण एक्सपर्ट 7777 या गव्हाची पोळी हा असा न्याहारी प्रोग्राम आपण इथं उपस्थित केला होता. या ठिकाणी शेतकरी तळणी गावचे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारू, त्यांनी या चपातीचा आस्वाद घेतलेला आहे, त्यांना काय वाटलं. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सचिन रावसाहेब सरकटे, राहणार तळणी. मी शेतकरी आहे आणि बरेच वर्षापासून गव्हाचं नवीन नवीन व्हरायटीचं बियाणं आणून त्यावर अभ्यास करून पेरणी करत असतो. पण मला यावेळेस हे यशोदा सीड आणि यांची आज जे तुम्ही डेमो दिला, पोळीची टेस्ट वगैरे खूप छान. आतापर्यंत जे काही टेस्ट वगैरे घेतल्या त्यापैकी ही एकदम सुंदर होती.
तुम्हाला चपाती नरम वाटली?
एकदम नरम वाटली आणि विशेष म्हणजे मी ताजी खाल्ली आणि शिळी झाल्यानंतरही खाल्ली, तर मला टेस्ट एकदम छान लागली. आणि यानंतर मी 100% आपण बघू शकता, हे पोळी एकदम सुंदर आणि एकदम मऊ अशी शिळी असतानाही तिला टेस्ट तेवढीच आहे.
हे बघू शकतो आपण हे आता
एकदम छान.
इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल तुम्ही या गावाबद्दल आणि या चपाती?
मी इतर शेतकऱ्यांना हे सांगेल की यानंतर हे नवीन जे व्हरायटीज आहे, हे घ्या, हे नवीन जे व्हरायटीज आहे यशोदा कंपनीचे एक्सपर्ट 7777, ही आवर्जून आपण आपल्या शेतामध्ये पेरावी आणि भरघोस उत्पन्न घ्यावे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.